नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा तसेच स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षांमध्ये अगदी महत्त्वाचे असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत, त्यामुळे मुलांचा नक्कीच सराव होणार आहे. चला तर मग बघूया प्रश्न. पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न बघा असा दिलाय, 10ने विभाज्य 2 अंकी संख्या किती आहेत? आता बघा 10ने विभाज्य 2 अंकी संख्या विचारत म्हणजे कोणकोणत्या संख्येने 10ने भाग जातो. मग बघा बरं याच्यामध्ये बघा 10, 10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 2 अंकी आहे म्हणून मी इथे 10पासून सुरुवात केली. 10 पाचा 50, 10 संग 60, 10 सत्ता 70, 10 अट्टे 80 आणि 10 नव्वे 90. बस एवढ्याच संख्येत आहे की नाही. 2 अंकी संख्या विचारल्या होत्या म्हणून मग इथपर्यंतच. मग बघा अशा एकूण किती संख्येत ह्या, तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, किती 9 संख्या आहेत. म्हणून मग इथे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1 9. आता दोनच अंकी विचारलेत म्हणून आपण बघा ह्या ज्या संख्या लिहिल्यात त्या 2 अंकी संख्या आहेत, म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 9 संख्या. पुढचा प्रश्न बघूया. पूर्वाचा पहिला वाढदिवस 13 ऑगस्ट 2019ला रविवारी झाला, तर दुसऱ्या वाढदिवसाचा वार कोणता? मग बघा पहिला वाढदिवस 13 ऑगस्ट 2019ला पहिला वाढदिवस. आता आपल्याला विचारले दुसरा, जर हा 19ला पहिला असेल तर दुसरा वाढदिवस तिचा कधी असेल? 13 ऑगस्ट, महिना तोच असतो, तारीख पण तीच असते, फक्त वर्ष बदलणार आहे. 2019, त्याच्यानंतर 2020. मग बघा 2019ला वार आहे, पहिला वाढदिवस झाला आहे रविवार. आपल्याला माहिती आहे सामान्य वर्ष असेल तर तोच वार, सॉरी तीच तारीख आणि त्याच महिन्यातली तीच तारीख एक दिवसाने पुढे जातं. पण बघा 2020 हे कसं आहे, लीप वर्ष आहे. मग लीप वर्षाचे जे वार आहेत ते काय करतो, 2 दिवसाने पुढे जातं. सामान्य वर्षातला तोच तीच तारखे त्याच तारखेचा वार एक दिवसाने पुढे जातो, पण लीप वर्ष असेल तर त्याच तारखेचा वार 2 दिवसाने पुढे जाईल. मग बघा रविवार, रविवारच्या नंतर शनिवार आणि शनिवारच्या नंतर सॉरी बघा, रविवार, रविवारच्या नंतर एक दिवस पुढे सोमवार आणि सोमवारच्या नंतर मंगळवार. मग लीप वर्ष असल्यामुळे 2 दिवस पुढे जाणार, म्हणून मग सोमवार येणार नाही, तर कोणता वार येणार आहे? मंगळवार. म्हणजेच पूर्वाचा दुसरा वाढदिवस 13 ऑगस्ट 2020 रोजी म्हणजेच मंगळवार या दिवशी होईल. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 40 सेमी लांब व 25 सेमी रुंद 4 फोटो फ्रेम बनवण्यासाठी किती लांबीची पट्टी पुरेल? आता बघा, 40 सेमी लांब आणि 25 सेमी रुंद म्हणजे आयताकृती फोटो फ्रेम बनवायचे. आता मला सांगा, फोटो फ्रेम करण्यासाठी ही पट्टी विचारली म्हणजे हे कडेचं, म्हणजे तिथे आपल्याला काय काढायचं आहे तर परिमिती काढायची आहे. 40 सेमी आणि हे आहे 25 सेमी. मग इथे काय काढायचं आहे? आयताची परिमिती. मग बघा, आयताच्या परिमितीचं सूत्र आहे, बघा आपल्याला माहिती आहे लांबी समोरासमोरील बाजू समान असतात. मग इथे काय 2 लांबी, लांबीलाच आपण एल म्हणजे लेंथ म्हणतो, प्लस 2 रुंदी, रुंदीला आपण विड्थ म्हणतो. मग बघा 2 गुणिले, काही चिन्ह नाही म्हणजे ते गुणिले, मग लांबी किती आहे 40 अधिक 2 गुणिले रुंदी किती आहे 25. या पद्धतीनं बघा बेचोक 8 आणि हा 0 आहे त्याचा, 25 दुने 50. मग बघा 8 5 13 आणि हा 0 एकदाच, 130 हे सेमीमध्ये दिले लांबी रुंदी, म्हणून मग हे पण उत्तर आलं सेमीमध्ये 130 सेमी. बघा एक फ्रेम बनवण्यासाठी 130 सेमीची काय लागेल? पट्टी लागेल. म्हणजे ही एक फ्रेम बनवण्यासाठी 130 सेमीची पट्टी लागेल, लांबीची पट्टी लागेल. पण आपल्याला किती फ्रेम बनवायला सांगितले आहेत? 4. मग इथे काय करायचंय? 130 एकसाठी, तर 4साठी काय करायचंय? 130 गुणिले 4, 4 0 0, 4 त्रिक 12, हातचाला 1, 4 1 4 आणि हातचा 1 5. मग आपलं उत्तर किती आलंय? 520 सेमी लांबीची पट्टी लागेल किंवा पुरेल. मग 520 सेमी कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 520 सेमी. बघा, तुम्हाला जर कोणते प्रश्न अडत असतील किंवा विचारायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये तो प्रश्न लिहा, म्हणजे मी त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत करेन. बघा इथे पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता गुणाकार इतरांहून भिन्न आहे? मग आता बघा 45 गुणिले 12, मग बघा इथे 12 पंचे 60, हचाला आले 6, 12 पंचे 60, हचाला आले 6, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 48, 49 50 51 52 53 54. हातचा मिळवलं तर किती आलं? 540. म्हणजे पूर्ण उत्तर किती आलं यांचा गुणाकार 540. आता बघा इथे 36 गुणिले 15, बघा 15 पाची 75, हच्चाला 7 आणि इथे 5, 15 त्रिक 45, 45मध्ये जर हे 7 मिळालं तर बघा 45 आणि 5 50 आणि 50 आणि हे 2 वर 52, मग याचं उत्तर किती आलं 525. आता इथे बघा तिसरा पर्याय 60 गुणिले 9, 9 0 0, 6 9 54, बघा 540 गुणाकार आला. आता इथे पण बघा 25 गुणिले 20, 0 थोडा वेळ बाजूला ठेवूया आपण, 25 दुने शॉर्टकट मारलाय, 25 दुने 50 आणि हा 0 इथे ठेवूया. बघा इथे माझं उत्तर बरोबर आले, पण इथे 36 आहे आणि इथे मी 35 घेतले, त्याच्यामुळे हा पर्याय नाही आहे, तरीच म्हटलं उत्तर का बरं येईना. मग इथे 36 गुणिले 15 घेऊया आपण, इथे करते मी गुणाकार तो 36 गुणिले 15. मग बघा 15 पाचे 75, 15 सक 90, 15 त्रिक 45, 45 आणि 5 50 आणि वरचे 4 54. बघा इथे 540. मग बघा 540, 540 आणि हे 540. मग बघा 25 गुणिले 20 बरोबर किती आले 500 आले. मग या तिघांचं उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक पहिले जे 3 आहेत त्या सगळ्यांचं उत्तर सेम आहे, पण पर्याय क्रमांक 4 मात्र वेगळं आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं म्हणजे इतरांहून भिन्न गुणाकार कुणाचा आहे 25 गुणिले 20. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा माझ्याकडून आता जसं इथे 6च्या ऐवजी 5 घेतलं गेलं म्हणजे चुकून झालं, तसं आपलं परीक्षेला होता कामा नये यासाठी आपलं लक्ष पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न बघूया. 8 सेमी बाजूच्या चौरसाचे क्षेत्रफळ हे 4 सेमी बाजूच्या क्षेत्रफळाच्या किती पट आहे? बघा इथे मुलं कॅल्क्युलेशन नाही करत, काय म्हणतात 8 सेमी बाजूच्या चौरसाचे क्षेत्रफळ 4 सेमी बाजूच्या चौरसाच्या किती पट आहे? मग त्यांना कळतं की 8च्या निमपट 4 आहेत आणि 4च्या दुप्पट 8 आहेत. मग लगेच हे काय करतात दुपटीला टिकमार करतात आणि आपलं उत्तर हे करतात आणि आपले 2 मार्क घालवतात. तसं नाही करायचं. इथे काय सांगितलंय चौरसाचं क्षेत्रफळ. मग बघा हा 8 सेमीचा काय आहे चौरस आहे. मग चौरस आहे म्हणजे चारी बाजू सेम, म्हणजे ही 8, ही 8, ही पण 8, ही म्हणजे चारी बाजू सेम 8 सेमीच्या. ठीक आहे. आता बघा मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे तर चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजू किती आहे 8 आहे. मग 8चा वर्ग 8 8 64, 8 8 64 सेमी. हे झालं 8 सेमीचं. आता काय सांगितलंय 4 सेमी बाजूच्या क्षेत्रफळाच्या किती पट आहे, म्हणजे याचं क्षेत्रफळ याच्या किती पट आहे असं विचारलंय. मग इथे काय करायचं, हा चौरस आहे त्याची बाजू 4, प्रत्येक बाजू किती आहे 4 आहे. मग इथे पण काय करायचं चौरसाचं क्षेत्रफळ. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग बघा 4 बाजू आहे, 4चा वर्ग म्हणजे 4 गुणिले 4, 4 चौक 16 सेमी. मग आता बघा हे आहे 64 आणि हे आहे 16. 16च्या दुप्पट ना 64 आहे ना 64च्या निमपट 16 आहेत, म्हणजे निमपट पण येणार नाही आणि दुप्पटसुद्धा येणार नाही. मग बघा आपल्याला 8 सेमी बाजूच्या चौरसाचे म्हणजे याचं क्षेत्रफळ या चौरसाच्या किती पट आहे ते विचारले. मग काय करायचं आपण 16चा पाढा 64पर्यंत म्हणूया. मग बघा 16 एके 16, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, म्हणजे याच्यापेक्षा ह्याचं क्षेत्रफळ 4 पटीनं जास्त आहे. मग आपलं उत्तर काय आहे? 4 पट. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हे प्रश्न समजले असतील आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन प्रश्नांसह. तोपर्यंत छान अभ्यास करा आणि आपले काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.